दुर्लभो मानुषो देहो देहिनाम क्षणभंगुरा तत्रापि दुर्लभम मन्ये वैकुंठ प्रिय दर्शन. अतिशय सुंदर असा नरदेह भगवंताने जो आपल्याला दिलेला आहे, या नरदेहाची इति कर्तव्यता मनुष्य म्हणून जन्माला आलेल्या प्रत्येक प्राणीमात्राने ओळखून भगवंताचं स्मरण दैनंदिन जीवनामध्ये सातत्याने करायला फार महत्त्व आहे. जगामध्ये अनेक योनींमध्ये जीव भरकटत भरकटत लक्ष चौऱ्याऐंशी योनींचा प्रवास करत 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 या मनुष्य जन्मापर्यंत हा जीव आलेला आहे. पण मनुष्य जन्मामध्ये आल्यानंतर या मनुष्य जन्माची इति कर्तव्यता आम्ही का विसरून जातो? मनुष्य म्हणून जीवन जगत असताना एक प्रवास मनुष्याच्या जीवनामध्ये जन्माला आल्याबरोबर तो प्रवास आमचा सुरू होतो आणि तो प्रवास असतो मीपणाचा. हा मीपणा जो आपल्याला चिटकलेला आहे, या संसार चक्रामध्ये मीपणाचं बंधन आमच्यापासून लांब जाईल असं कदाचित सांगता येणार नाही. मग मी म्हणजे नेमकं आहे तरी कोण हो? ह्या जगामध्ये मी माझं ह्या गोष्टी करता करता मनुष्याने अनेक गोष्टी विसरून गेला. त्या अनेक विसरलेल्या गोष्टींमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट भगवंत आहे. मीपणा माझेपणामध्ये लोक मित्रता विसरतात, नातेसंबंध विसरतात, सामाजिक कर्तव्याची जाणीव आणि भान हे मनुष्य निश्चितपणे विसरू शकतो. आणि म्हणून मीपणा हा जगातला सगळ्यात मोठा अडचणीचा विषय मनुष्य जन्मामध्ये ठरू शकतो. मनुष्य जन्माचं मूळ हेतू काय आहे? तर मुक्त होणे. मग जीव मुक्त होईल कधी? ह्या जीवाला मुक्त होण्यासाठी नेमकं केलं तरी काय पाहिजे? मनुष्य म्हणून जन्माला आल्यानंतर प्रत्येक जण जर मीपणामध्ये अटकत असेल तर मी आणि माझं हे शोधण्याचा आधी प्रयत्न केला पाहिजे की नेमकं मी म्हणजे कोण आणि माझं म्हणजे काय. माऊली म्हणतात, कवनाचे मायबाप कवनाचे गणगोत, मृग जयवत जाईल रे, हे सगळं नश्वर आहे. आणि ह्या नश्वर गोष्टींच्या मागे आम्ही का धावतोय? माझं नाव, माझं घर, माझी गाडी, माझा बंगला, ज्या गोष्टींना मी माझं म्हणतो त्या गोष्टी कधीच आपल्याला असं म्हणत नाही की हा जीव म्हणून जन्माला आलेला जो मनुष्य आहे हा माझा आहे. आणि जर एकदा भगवंताला आपण माझं म्हणून पाहिलं तर परमात्मा निश्चित म्हणतो की तू निश्चित माझा भक्त आहे. आणि म्हणून मीपणाची ओळख करण्यापेक्षा भगवंताची ओळख करणं फार महत्त्वाचं आहे. कारण मी म्हणजे दुसरं आहे तरी कोण हो? भगवंताने मनुष्य जन्माला घातल्यानंतर मीपणा म्हणजे अहंकाराची वृत्ती सांगितलेली आहे. अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकासी.
या संपूर्ण शरीरामध्ये जर मी शोधला तर मी आहे तरी कुठे? जर डोळे माझे आहेत तर मोतीबिंदूचं ऑपरेशन का केलं जातं? कान माझे आहेत तर म्हातारपणी कान बहिरे का होतात? पाय माझे आहेत तर म्हातारपणी पाय का चालू देत नाही? हृदय माझं आहे तर हृदयविकार का निर्माण होतो? ज्या गोष्टी मी माझ्या म्हणून म्हणतो त्या गोष्टी मी माझ्या ताब्यात का ठेवू शकत नाही? कारण ह्या शरीरावरती सगळ्यात मोठी सत्ता भगवंताची आणि भगवंताची सत्ता जी ईश्वरीय सत्ता आहे ही जगामध्ये अतिशय श्रेष्ठ आणि पवित्र आहे. भगवंताच्या सत्तेने चाले हे शरीर कोणाची असत्ते कोण बोलवितो हरिविन. वृक्षाची पान हाले ज्याची सत्ता. भगवंताच्या सत्तेने रोज सूर्यनारायणांचं दर्शन होतं. तुझ्या सत्तेने वेदासी बोलणे, सूर्यासी चालणे तुझ्या भय, ऐसा तू समर्थू ब्रह्मांडाचा धनी. मनुष्य दान धर्म करतो तेथे सुद्धा मनुष्य आपला मीपणा घेऊनच जातो. हे दान मी कोणत्या ना कोणत्या निमित्ताने, कोणत्या ना कोणत्या उद्देशाने मी देत आहे, या मीपणाची भावना घेऊन मनुष्य मंदिरामध्ये जातो, दर्शन घेतो. संसाराचं अस्तित्व एक ना एक दिवस नष्ट होणार आहे आणि हा जीव पंचतत्वात विलीन होणार आहे याची जाणीव असून सुद्धा मनुष्य मीपणामध्ये का फसलेला आहे? तर या मीपणाची जाणीव हळूहळू कमी होण्यासाठी ह्या जीवाला योग्य मार्ग जो कोणता असेल तर सद्गुरू कृपेचा मार्ग आहे. सद्गुरू वाचूनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी. का तर भगवंत सर्वत्र आहे. विठ्ठल जयी स्थयी भरला, रीता ठाव नाही उरला, आज म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची. जिथे मी पण आहे तिथे भगवंताचं अस्तित्व निश्चितच नाहीये. भगवंताला सर्व आवडतं पण अहंकार न सोसे नारायण. मीपणा भगवंताला कधीही आवडत नाही. आम्ही मनामध्ये अनेक विचार कल्पना घेऊन जीवन जगतो आणि त्याच्यातून मीपणाला निर्मिती होते. या विचारांच्या कल्पनेच्या पलीकडे सुद्धा एक भावविश्व आणि ते भावविश्व भगवंताचं आहे. ह्या भगवंताच्या भावविश्वाची जाणीव संतांना झाली म्हणून संतांना परमात्म्याची अस्तित्वाची जाणीव नित्य हृदयामध्ये ठेवून जीवन जगणं हेच भगवंताच्या कृपेचं वरदान मनुष्य मात्राने समजून घेतलं पाहिजे. ज्या देहबुद्धीने आम्ही जीवन जगतोय त्या देहबुद्धीच्या पलीकडे सुद्धा देवबुद्धीचा विचार आहे आणि देवबुद्धी ही मनुष्याला परमात्मा किती व्यापक आहे आणि तो किती भक्तांवरती कृपा करतो याची जाणीव करून देणार आहे.
आणि म्हणून मीपणा हा मनुष्याला एक ना एक दिवस कुठेतरी दुःखाला कारणीभूत ठरणारच आहे. आणि ह्या मीपणापासून मुक्त होण्यासाठी भगवंतांनी दिलेलं सुंदर असं जीवन सार्थकी लावण्यासाठी सद्गुरू कृपेने संत आम्हाला जे भगवंताचं नाम देतात त्या नामाचा आश्रय घेऊन जीवन जगणं हे खूप मोठं आपलं कर्तव्य आहे. एक तत्व नाम दृढ धरी मना हरिसी करुणा येईल तुझी. परमात्म्याचं नाम अतिशय पवित्र आहे, श्रेष्ठ आहे, सुंदर आहे, व्यापक आहे. आणि ह्या व्यापक नामाने व्यापक परमात्म्याला ओळखण्याचं कर्तव्य जर आम्ही आमच्या जीवनामध्ये करत असू तर नित्य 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 स्मरणाने परमात्मा आमच्या हृदयात आहेच याची जाणीव आम्हाला होणं फार महत्त्वाचं आहे. त्याच्या सत्तेनेच आम्ही जीवन जगत आहोत आणि त्याच्या अस्तित्वाची जाणीव ज्या दिवशी झाली त्या दिवशी मीपणाचं त्याग आपोआप मनुष्याच्या जीवनातून होतो. परमात्मा सर्वत्र आहे आणि तो सर्वत्र ओळखण्यासाठी मीपणाचा त्याग आवश्यक आहे आणि मीपणाचा त्याग हे संत कृपेशिवाय होऊ शकत नाही, सद्गुरू कृपेशिवाय होऊ शकत नाही. सद्गुरू वाचूनी सापडेना सोय, धरावे ते पाय आदी आदी. अशा सद्गुरुनाथांच्या संतांच्या चरणांच्या साक्षीने भगवंताने दिलेला मनुष्य जन्म त्याच परमात्म्याच्या नामस्मरणाने आम्ही जर जीवनात नाम घेऊन जगत असू तर परमात्मा निश्चित आमच्यावरती कृपा केल्याशिवाय राहणार नाही. नामस्मरण म्हणजे प्रत्यक्ष भगवंताची भेट आहे. स्वांतःकरण शुद्ध व्हावे, कपटाचरणा कधी न वश व्हावे, हाची सुबोध गुरुचा नामा पडते न सत्य मानावे. सत्य स्वरूप परमात्म्याने जी मनुष्य मात्रावरती कृपा केली त्या कृपेची जाणीव ठेवून आजपासून ह्या क्षणापासून आम्ही योग्य अशा संतांच्या मार्गदर्शनाने परमात्म्याला प्राप्त करण्याचा निश्चित प्रयत्न करू असं मला या निमित्ताने वाटतं. रामकृष्ण हरी.